मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरती मोठी वाहतूक कोंडी ही पाहायला मिळते. चार ते पाच किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या रांगा या पाहायला मिळत आहेत. राज्यपाल CPRadhakrishnan यांच्या ताफ्यालाही या वाहतूक कोंडीचा फटका बसलेला आहे. सलग तीन दिवस सुट्टी आल्यानं वाहनांची संख्या वाढल्यानं वाहतूक कोंडी सध्या लोणावळ्यामध्ये पाहायला मिळते. खंडाळा घाटामध्ये पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या लेनवरती ही वाहतूक कोंडी पाहायला मिळते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण जाधव. प्रवीण, पहाटेपासूनच ही वाहतूक कोंडी पाहायला मिळते. तब्बल सहा ते सात तास झाले अजूनही लोणावळा घाटामध्ये वाहतूक कोंडी कायम आहे.
प्रथमेश, नक्कीच सलग तीन दिवसाच्या सुट्ट्या आल्या. आजचा गुड फ्रायडे, उद्याचा सॅटर्डे आणि संडे, त्यामुळे मुंबईकर बऱ्याच प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये हे पुण्याच्या दिशेने निघालेत. त्यामुळे अगदी पहाटेपासूनच या मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती जो खंडाळा घाट येतो खोपोलीपासून सुरू होणारा, यावरती प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. दोन्ही महामार्ग इथे येऊन मिळतात, जुना महामार्ग पण आणि हा एक्सप्रेस हायवे पण, दोन्ही मार्गांवरती वाहनांची प्रचंड वाहतूक आहे. आणि याच प्रचंड वाहतुकीचा जो काही ट्रॅफिक जामचा फटका आहे ते राज्याचे राज्यपाल CPRadhakrishnan जे आहेत त्यांचा ताफा देखील पुण्याकडे जात असताना त्यांनी एक्सप्रेस हायवेवरून ताफा वळवला आणि तो जुन्या मार्गाने ते पुढे गेलेले आहेत. त्यांना देखील याचा फटका मिळाला. बरीच वाहनं ही गरमीमुळे आता दुपारी घाटामध्ये बंद पडण्याचं प्रमाण वाढतंय, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिक झालेलं आपल्याला दिसतंय आणि पोलिसांकडून देखील मदत कार्य तिथे करण्यात येत आहे. परंतु उन्हामध्ये अगदी मधोमध वाहने बंद पडल्यामुळे त्या त्या ठिकाणी वळणांवरती आणि चढणीवरती बऱ्याच ठिकाणी असं ट्रॅफिक पाहायला मिळतंय. प्रथमेश.
अगदी प्रवीण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.